श्री हरी विष्णू पण आलेले आहेत आणि देवी लक्ष्मी पण आलेली आहे. तर माझी shreeswamisamarth. नमस्कार मैत्रिणींनो, खूप खूप स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे गुरुपुष्यामृत. तर गुरुपुष्यामृतचा दिवस माझ्या सगळ्या यूट्यूबच्या फॅमिलीला खूप सुख समृद्धीचा भरभराटीचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, पहाटेपासूनचं रुटीन मी नेहमी तुमच्यासोबत शेअर करते, पण आज थोडासा ब्लॉग शूट करायला वेळ झाला. तर सगळं समोरचं माझं रुटीन झालेलं आहे. त्यानंतर माझी देवपूजा झालेली आहे. आजची देवपूजा तुम्ही बघू शकताय, कशा प्रकारे देवपूजा करायची, काय काय उपाय करायचे होते, यावरचे डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेतच. माझ्याही सगळ्या सेवा व उपाय करून झालेले आहेत आणि आता मला बाहेर जायचं होतं, थोडीशी खरेदी करायची होती. बघा, मागे 1-2 गुरुपुष्यामृत योग झाले, पण त्यावेळेस मी प्युअर फॉर्ममध्ये सोनं खरेदी केलं होतं आणि यावेळेस थोडंसं डिझाईनमध्ये मला घ्यायचं होतं. त्यामुळे मग आता हे मधल्या सुट्टीमध्ये आले तेव्हा आम्ही निघालो, कारण गुरुपुष्यामृत योग हा सायंकाळी 4:44 पर्यंतच होता. त्याआधी मला खरेदी करून घरी आणायची होती ती वस्तू. गुरुपुष्यामृत योगाचा जो कालावधी असतो त्याच कालावधीमध्ये खरेदी झाली तरच त्याचे लाभ आपल्याला होत असतात. तर पोचलेलो आहोत. नेहमीच मी हे शॉप तुमच्यासोबत बऱ्याचशा व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. जडगाववाला औरंगाबादचं फेमस असं ज्वेलरी शॉप आहे. तर आलेलो आहोत या शॉपमध्ये. औरंगाबादवरून जर काही मैत्रिणी मला बघत असतील तर त्यांना हे शॉप माहिती असेलच. या व्यतिरिक्त बऱ्याचशा माझ्या यूट्यूबच्या व्ह्युअर्स देखील मला तिथे भेटल्या, त्यांनी मला ओळखलं आणि त्या देखील तिथे खरेदी करायला आल्या होत्या. तर हे शॉप म्हणजे खूप इंटेरियर छान आहे, तितक्याच डिझाईन देखील सुंदर आहेत. प्रत्येक वेळी मी तुमच्यासोबत डिझाईन पण शेअर करण्याचा प्रयत्न करते, तसं अलाव नाही आहे, पण त्यांना माहिती आहे की ताई यूट्यूबर आहेत, त्यामुळे थोडं थोडं ते शूट करू देतात. त्यांचं अगदी बरोबर आहे, त्यांच्या डिझाईन ज्या असतात त्या इतर कोणी कॉपी करू नये हा त्यांचा उद्देश असतो. कारण बरेच जण काय करतात, फोटो वगैरे क्लिक करतात आणि दुसरीकडे जाऊन मग त्या डिझाईनमध्ये बनवून घेतात, मग अशा वेळेस त्यांचा लॉस होतो. तर इथे काचेच्या युनिटमध्ये ठेवलेले हे दागिने तुम्ही बघू शकताय. अँटिक अशी ज्वेलरी आहे, छान वाटली म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केली. आणि यासोबतच मी सांगितल्याप्रमाणे मला यूट्यूबच्या व्ह्युअर्स भेटल्या. फारसं त्यांचा आवाज व्यवस्थित प्रकारे रेकॉर्ड झाला नाही म्हणून मी व्हॉइस ओव्हर करत आहे. तर दोघी तिघी भेटल्या आणि त्यातल्या एक ज्या आहेत त्या मला रेग्युलर फॉलो करतात, माझे व्हिडिओ पण त्यांना आवडतात, तर त्यांच्याशी तुमचं बोलणं मी करून देते.
व्हिडिओ बघता का माझे? आवडतात की नाही?
आवडतात ना.
कोणते व्हिडिओ आवडतात तुम्हाला, डेली रुटीनचे की स्वामींचे?
स्वामींचेच आवडतात.
तुम्ही स्वामी सेवेमध्ये आहेत का? Thank you.
झालेली आहे माझी खरेदी आणि घरी आलो. तर हे जे झाड आहे पिंपळाचं, ते एका कुंडीमध्ये यांनी लावून ठेवलं होतं. यांना माहिती आहे की मी पिंपळाच्या पानाचे बरेचदा उपाय करते आणि पिंपळाची पानं देखील तेच माझ्यासाठी तोडून आणतात. म्हणून मग त्यांना असं वाटलं की पिंपळाचं झाड हे आपल्या घरीच असावं, तर त्यांनी हे कुंडीत लावून ठेवलं होतं आणि आज गुरुपुष्यामृत योगावरती ही जी भेटवस्तू आहे ते माझ्यासाठी घेऊन आलेले आहेत. तर तुळशीच्या बाजूलाच मी हे रोप ठेवलेलं आहे. पिंपळाच्या झाडामध्ये श्रीहरी श्री विष्णूंचा वास असतो आणि बऱ्याचदा मी तुमच्यासोबत पिंपळाच्या झाडाखाली करण्याचे उपाय तुमच्यासोबत शेअर करत असते. तर खूप सुंदर अशी भेट माझ्या मिस्टरांनी मला दिलेली आहे. हे जे रोप आहे ते त्यांनी लावलं होतं, खूप नाजूक असं आहे म्हणून त्याला सपोर्ट पण दिलेला आहे आणि या कुंडीतच वाढू देणार आहे, कारण मग खाली जर लावलं जमिनीमध्ये तर खूप मोठं होतं, म्हणून मग कुंडीत ठेवलं आणि तुळशीच्या बाजूला ते रोप ठेवलेलं आहे. तर त्या झाडाची पंचोपचार पूजा केली, दिवा वगैरे प्रज्वलित केला आणि जी वस्तू मी खरेदी करून आणलेली आहे ती सगळ्यात आधी देवासमोर ठेवली. सोनं चांदी ज्यावेळेस आपण खरेदी करतो ते देवी लक्ष्मीचंच एक स्वरूप मानलं जातं, त्यामुळे आणल्याबरोबर त्यांना देवासमोर ठेवायचं, हळदी कुंकू वगैरे अर्पण करायचं. अशाच प्रकारे आपलं मंथली इन्कम झालेलं असेल तर त्यातली ठराविक रक्कम काढून आणायची आणि ती देवासमोर ठेवायची. असं केल्यामुळे आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होते अशी मान्यता आहे. नमस्कार सर्वांना, shreeswamisamarth. तर जाऊन आलेली आहे शॉपमध्ये. आज गुरुपुष्यामृत संध्याकाळी 4:44 पर्यंतच होतं, त्यामुळे प्रचंड गर्दी होती आणि बिल करायला खूप वेळ लागला. तसं चॉईस मला लवकर झाली होती, पण तिथे बिलिंग काउंटरला खूप रांग लागली होती आणि मग त्यामध्ये आपलं जे आधीचं सोनं असतं त्याची GST आणि या घेतलेल्या सोन्याला GST, त्यामध्ये मग थोडंसं कन्फ्युजन झालं. माझ्या मिस्टरांनी थोडंसं त्यांच्याशी बोलून घेतलं, कारण कसं होतं, आपली फसवणूक होता कामा नये. आपण ज्यावेळेस प्युअर घेतो, थोडं थोडं घेतो आणि नंतर मग आपण ज्यावेळेस दागिना खरेदी करतो त्यावेळेस ती GST पण यामध्ये इन्क्लूड करावी असा आपला हेतू असतो. पण शॉपवाले काय करतात, ती GST minus करतात. मग आपण जे गोल्ड घेतो प्युअरमध्ये त्याचा काहीच उपयोग होत नाही. मग अशा वेळेस असं वाटतं की मग आपण जर एखादी वस्तू घेतली असती तर ते परवडलं असतं. तर असो त्यांनी ते सॉर्ट आउट केलं आणि माझ्या मिस्टरांनी त्यांच्याशी बोलून ते मायनस करून घेतलं, कारण बऱ्याचदा काही लोकांना माहिती नसते आणि आपण एक एक ग्रॅम जर गोल्ड घेतलं, वेढा घेतला किंवा तुकडा जर घेतला तर त्याला देखील आपल्याला GST पे करावी लागते आणि मग ते मोडून आपण ज्यावेळेस दागिना खरेदी करायला जातो त्यावेळेस परत वेगळी GST भरा. मग असं होऊ नये यासाठी मग त्यांनी ते त्यांच्याशी बोलून सॉर्ट आउट केलं. मग त्यामध्ये बराच वेळ गेला आणि फायनली मी घरी आलेली आहे. आणि 4 वाजण्याच्या आधीच माझी जी वस्तू होती ती घरी आलेली आहे. या व्यतिरिक्त तुम्ही बघितलं की श्रीहरी विष्णू देखील माझ्या घरी आलेत. पिंपळाच्या झाडाची खूप दिवसापासूनची इच्छा होती, मागे लावायचं होतं, पण आधीचीच झाडं आम्ही तोडली कारण भिंत पूर्ण वाकली होती, त्यामुळे तिथे तर नाही लावणार, पण मी तुळशी वृंदावनाच्या बाजूलाच ते रोप ठेवणार आहे. आणि पिंपळाच्या झाडामध्ये श्रीहरी श्री विष्णूंचा वास असतो, त्यामुळे ते झाड मला हवं होतं. आणि आज गुरुपुष्यामृत योगावरती श्रीहरी विष्णू तर आलेलेच आहेत, पण देवी लक्ष्मीसुद्धा आलेली आहे. तर काय खरेदी केली ही मी तुमच्यासोबत शेअर करते. देवी लक्ष्मीचं सुंदर असं पेंडंट हवं होतं, म्हणजे मंगळसूत्र फॉर्ममध्ये. मी खूप दिवसापासून सर्च पण करत होते, म्हणावी तशी डिझाईन मला मिळत नव्हती, आज मिळाली. बघा लागोपाठ असे 3 गुरुपुष्यामृत योग आले. डिसेंबरमध्ये पण होता, लगेच जानेवारीमध्ये पण होता आणि या महिन्यात सुद्धा होता. मग असं थोडं थोडं सोनं मी घेतलं आणि मग या महिन्यामध्ये मी देवी लक्ष्मीचं असं सुंदर पेंडंट खरेदी केलेलं आहे. तुम्ही बघू शकताय. कशी वाटली डिझाईन कमेंट करून नक्की सांगा. आता ह्याला मी काय करणार आहे, जे काळ्या रंगाचे डिस्कोमणी असतात त्यामध्ये ओवून घेईल अशी लांब म्हणजे लांब पोत तयार करेल, म्हणजे जी मला पटकन काढता पण येईल आणि घालता पण येईल. याचं कसं होतं, हे रोज फिक्स असतं आणि आपल्याला बऱ्याचदा काढायची आठवण राहत नाही, मग ते केसामध्ये अडकतं, कधी यामध्ये केस अडकतात आणि आंघोळीचं म्हणजे साबणाचं पाणी वगैरे जाऊन यामध्ये पण बराचसा पांढरटपणा जाणवतो. मग असं वाटलं की डेली यूजसाठी आपण एक पेंडंट घेऊयात, जेणेकरून ते काळ्या मण्यामध्ये जर आपण ओवून घेतलं तर ते मला काढता घालता पण येईल. रात्री झोपताना काढून पण ठेवू शकतो, कारण हे तर झोपताना मला काढावंच लागेल आणि मासिक धर्म असतो, सुतक असतं, अशा वेळेस घालता येईल की नाही हे डाऊटफुल आहे. पण काही विशेष तिथी असतील, काही शुभ तिथी असतील, ज्यावेळेस माझा मासिक धर्म नसेल त्यावेळेस मला हे नक्कीच घालता येईल. तर सुंदर अशी डिझाईन आहे, तुम्हालाही नक्की आवडली असेल कमेंट करून नक्की सांगा. तर बघा, श्रीहरी विष्णू पण आलेले आहेत आणि देवी लक्ष्मी पण आलेली आहे. तर माझी ही खूप दिवसापासूनची इच्छा पूर्ण झाली. तुम्ही देखील खरेदी केलेली असेलच, काय खरेदी केलं हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि यासोबतच गुरुपुष्यामृत योगावरती मी एक गोष्ट सांगायची राहून गेली की गुरुपुष्यामृत योगावरती चांदीचे पैंजण देखील खरेदी करावेत. आणि याआधी म्हणजे खूप आधी मी एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला होता, त्यामध्ये मी सांगितलं होतं की गुरुपुष्यामृत योगावरती स्त्रियांनी पैंजण खरेदी करावेत. पण ठीक आहे, यावेळेस मला शेअर करणं नाही झालं. येणाऱ्या गुरुपुष्यामृत म्हणजे आता जेव्हा कधी असेल त्यावेळेस मी नक्कीच आधीच व्हिडिओ बनवेल, जेणेकरून मग तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्हाला गुरुपुष्यामृत योगावरती पैंजण खरेदी करता येतील. तर कशी वाटली आजची खरेदी कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.